वंदनीय सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर या ठिकाणी आहेत. मला असं वाटतं की हा धार्मिक कार्यक्रम असल्यामुळे
तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी कलश यात्रेचा पुणे येथून प्रारंभ. मध्य प्रदेश उज्जैन येथे होणार सांगता समारंभ. प्रतिनिधी संदीप सूर्यवंशी, Lok seva news Marathi, संपादक दीपक भैया गरुड, आष्टी, बीड. जाहिराती व बातम्यासाठी संपर्क करा.
पालन करणं आणि शिस्त काय आहे हे पुणेकरांनी पुण्यामध्ये अस्थिकलश दर्शनाच्या कार्यक्रमामध्ये दाखवून दिलं. हे लोकांसमोर यावं एवढीच या निमित्ताने इच्छा व्यक्त करत असताना मी पुन्हा आपल्याला विनंती करणार आहे, कृपा करून बाकीचे सगळे खाली या, स्टेजच्या उजव्या बाजूला. हो, चला या, खाली या. सरसेनानींच्या बरोबर छायाचित्र ज्यांना काढायचे त्यांना माझी विनंती आहे, अजिबात आत्ता वेळ नाहीये. सुस्वागतम, नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. कार्यकर्ते खाली या बरं.
नमो बुद्धाय, जय भीम. जगतवंदनीय जगद्गुरु शाक्यमुनी तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध यांच्या अस्थिधातू कलश आणि बोधिसत्व परमपूज्य युगपुरुष महापुरुष विश्वरत्न विश्ववंदनीय भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिधातू कलशवंदन कार्यक्रम Indo Asia Meta Foundation India यांच्या विद्यमाने श्रीलंकेतून पुण्यामध्ये तथागत गौतम बुद्ध यांच्या अस्थिधातूचे दर्शन व महापरित्राण पाठाचा वंदन कार्यक्रम दिनांक 10/9/2024 रोजी विश्रांतवाडी येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास श्रीलंका देशाचे भिक्खू रेवंत धम्म थेरो, भिक्खू धम्मसिरी थेरो, भारत देशातील भिक्खू संघ या कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे नातू आनंदराज आंबेडकर लाभले होते. सदर अस्थिकलश हा महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून जाणार आहे. 11 तारखेपासून तो सातारा, सांगली, कोल्हापूर.